नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मी एक नवीन कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे गुगली बॉल. बाजीराव घरामध्ये शिरले. जानकीबाईने विचारलं, झालं का तुमचं क्रिकेट खेळून? बाई ग, मी क्रिकेट खेळायला जात नाही. माझ्या शाळेतील माझ्या मुलांना मी क्रिकेट खेळ शिकवतो. मग आज काय शिकवलं? जानकीने विचारलं. आज त्यांना गुगली बॉल दाखवला. म्हणजे काय? जानकीबाईंचा प्रश्न. गोलंदाज बॉल टाकतो. त्याने टाकलेला बॉल उजवीकडे वळेल असा फलंदाजाला वाटलं, तो डावीकडे वळतो. त्याला वाटलं डा बॉल डावीकडे वळेल, तो उजवीकडे वळतो. याला गुगली बॉलिंग म्हणतात. म्हणजे फलंदाजाला फसवायचं. फसवायचं नाही, चकवायचं, बाजीरावांनी खुलासा केला. असू द्या असू द्या, तुमच्या क्रिकेटच्या गडबडीमध्ये मुख्य गोष्ट सांगायची राहिली. तुम्ही ग्राउंडवर गेला होता तेव्हा ज्योतिताईंचा फोन आला होता. काय म्हणते आमची बहिणाबाई? विक्रमसाठी मुली बघत आहेत, विचारत होत्या तुमच्या कोणी माहितीच्या आहेत काय? जानकीने सांगितलं. बाजीराव थोडा वेळ शांत बसले. विचार करीत म्हणाले, जानकी, आपल्या पलीकडे शेजारी रामभाऊ राहतात, त्यांची पुतणी लग्नाची आहे, त्यांना विचारतो. रामभाऊ आणि बाजीराव आले तसं किसनरावनी त्यांचं स्वागत केलं. सर, आज कसे काय इथे येणे केले? तुमची आमची भेट रामभाऊकडेच होते, किसनराव म्हणाले. रामभाऊ म्हणाले, दादा, आज मुद्दाम यांना घेऊन आलो. आपल्या रतनसाठी स्थळ आणलंय. अरे वा, कोण? किसनरावने विचारलं. किसनराव, माझी बहीण शहरात असते. तिचे पती शासकीय कर्मचारी आहेत. तिला दोन मुलं. मोठा विक्रम सव्वीस वर्षाचा आहे आणि धाकटा अनिल तेवीस वर्षाचा. दोघेही पदवीधर आहेत. विक्रम तेथे सहकारी बँकेमध्ये आहे, धाकटा एका कंपनीत काम करतो. विक्रमसाठी मुली पहा म्हणून बहिणीने मला सांगितलं. एकदम रतन डोळ्यासमोर आली, म्हणून आज तुमच्या भेटीला आलो, बाजीराव म्हणाले. छान छान सर, तुम्हाला आमची माहिती तर आहेच. आम्ही आपले शेतकरी, शेतीवाडी बघतो.
शक्य असेल तर तुमच्या बहिणीला आणि भाऊजींना इकडेच बोलवा, आमची शेतीवाडी बघता येईल त्यांना. ठीक आहे ठीक आहे, बाजीराव विचारलं, कधी बोलवू? तुमच्या सोयीनुसार कधीही बोलवा, आम्ही काय कधी भेटू शकू, किसनराव म्हणाले. रात्री सगळे एकत्र जेवायला बसले. ज्योतिताई म्हणाल्या, अहो आज दुपारी दादांचा फोन आला होता. काय म्हणतो बाजीराव? विनायकरावांनी विचारलं. आपण मध्ये बोललो होतो ना की विक्रमसाठी मुली बघायला दादाला सांगू. मी त्याला सांगितलं. त्याच्या शेजारी रामभाऊ राहतात, त्याच्या मोठ्या भावाची मुलगी लग्नाची आहे. ज्योतिताईंनी मग किसनरावांची सगळी माहिती सांगितली आणि मग त्यांनी विचारलं, हो मग आपण कधी जायचं दादाकडे? विनायकराव म्हणाले, उद्याचा पहिला शनिवार, पुढचा दुसरा शनिवार मला सुट्टी आहे. विक्रम तुला जमेल का रे? विक्रम म्हणाला हो. विनायकराव म्हणाले, मग आपण तिघेही पुढच्या शनिवारी सकाळी जाऊ. संध्याकाळी बघण्याचा कार्यक्रम, पसंती झाली तर रविवारी चर्चा करता येईल. शेजारी बसलेला अनिल म्हणाला, बाबा मी देखील येतो ना. अरे पण तुला सुट्टी आहे का? विनायकरावांनी विचारलं. मी घेईन की सुट्टी, शिवाय दादाला पसंत नाही पडली आणि मला पसंत पडली तर? छान छान, कसली घाई तुला, आधी विक्रमचं ठरवू दे, मग तुझ्यासाठी बघू, ज्योतिताई थोडा वेळ ओरडल्या. ठीक आहे ठीक आहे, येऊ दे त्याला, विनायकराव म्हणाले. सगळी मंडळी आली तसे किसनरावांनी सर्वांचे हात जोडून स्वागत केले. बाजीरावांनी सर्वांची ओळख करून दिली. थोडा वेळ गप्पा झाल्यावर रतनला तिची आई बाहेर घेऊन आली. रतनने सर्व मोठ्यांना वाकून नमस्कार केला. विक्रम आणि अनिल शेजारी बसले होते. त्यातला कोण बघायला आला हे तिला कळेना. ती खुर्चीवर बसल्यावर विनायकरावांनी विचारलं, तू आता नोकरी कुठे करतेस? मी इथल्या शेतकरी पतसंस्थेत काम करते. एक वर्ष झाले. पदवी मिळाल्यावर लगेच नोकरी मिळाली, रतनने सांगितलं. अगं दिवसभर नोकरी करतेस, आल्यावर आईला मदत करतेस की नाही? ज्योती त्याने विचारलं. हो हो, खूप हातभार लावते, सगळं करता येतं, खूप उत्साही आमची रतन, रतनची आई म्हणाली. तोपर्यंत विक्रम स्वस्थ बसला होता. काय विचारावं असा वि मनात विचार करीत असताना अनिल मध्येच म्हणाला, पतसंस्थेची शहरात शाखा आहे का?
रतनने हसून सांगितलं, हो आहे की, पतसंस्थेचं मुख्य कार्यालय शहरातच आहे, इथे फक्त शाखा आहे. रामभाऊच्या पत्नीने आतून पोह्याच्या डिशेस आणल्या. रतनने उठून मग प्रत्येकास एक एक डिश दिली. मग चहा झाला आणि थोड्या गप्पा झाल्यावर सगळे परत निघाले. रात्रीची सगळ्यांची जेवणं आटोपल्यावर बाजीरावने विचारलं, ताई आजचा कार्यक्रम व्यवस्थित झाला ना? मुलगी कशी वाटली? विनायकराव म्हणाले, मामा, किसनरावांचे कुटुंब सुशिक्षित आहे, शेतीवाडी करतात, पण मुलीला शिकवलं आणि नोकरी लावलं. ज्योतिताई म्हणाल्या, दादा तू स्थळ चांगलं सुचवलं, मला तर सगळं छान वाटतं. विक्रमचा काय विचार आहे बघू. विक्रमकडे सगळे पाहायला लागले. क्षणभर तो काहीच बोलला नाही. मात्र तेवढ्यात अनिल म्हणाला, आई मला तर ती मुलगी पसंत पडली. सगळे एकदम गडबडले. अनिल, आपण विक्रमसाठी मुलगी बघायला आलो, तुझ्यासाठी नाही, ज्योतिताई रागाने बोलल्या. आई, दादा शांत बसलेला पाहून मला वाटलं की त्याला पसंत नाही, म्हणून मी माझी पसंती सांगितली, अनिल म्हणाला. विक्रम थोडा चिडलेला दिसला. तो थोड्या रागानेच बोलला, तुला एवढी घाई कशाला, काय करायचं कारण? आईने मला विचारलं ना, तुला मध्ये थोबाड उघडायची काय गरज होती? दादा, तू काहीच बोलला नाहीस. त्यांच्याकडे मुलीला मीच प्रश्न विचारला, तू काहीच विचारलं नाहीस. मला वाटलं तुला पसंत नाही म्हणून बोलला नाहीस. अनिल बोलत राहिला. विक्रमने त्याला मध्येच तोडले. छान, हा तुझा उतावळेपणा. आईबाबांनी विचारलं सारं, अजून काही विचारायला हवे असं मला वाटलं नाही. अनिल, तुला दादाचा स्वभाव माहीत आहे ना, तो शांत स्वभावाचा आहे, उगाच घाई गरजेने काही ठरवत नाही, ज्योतिताई म्हणाल्या. शांत तरी किती वेळ बसायचं? आणि ती मुलगी मला चांगली वाटली, सुंदर वाटली, हुशार वाटली, मला आवडली. अनिलने आपलं घोडं पुढे जा म्हटलं. अनिल, आपण येथे माझ्यासाठी आलो ना, मग मला विचार करायला वेळ लागला तर काय बिघडलं? आणि ती माझी पत्नी म्हणून येणार असेल तर तू निराळ्या नजरेने कसं पाहिलंस? अक्कल आहे की नाही तुला? तुझ्यासारख्याला घरात ठेवणं धोक्याचं आहे. विक्रम एकदम रागाने उठला. त्याने अनिलचा शर्ट पकडला आणि खाड करून त्याच्या मुस्कटात मारली. दोघांची आपापसात मारामारी चालू झाली. ते पाहून विनायकराव आणि बाजीराव उठले. तेवढ्यात विक्रमने अनिलचा शर्ट ओढला, तसा तो टरकन फाटला. विनायकराव आणि बाजीरावांनी दोघांना दूर केलं. विनायकराव रागाने म्हणाले, विक्रम, अनिल, आपण कुठे आलोत, कशासाठी आलो ते विसरलात? आता तुम्ही लहान पोर आहात काय भांडायला? त्यांनी दटावल्यावर दोघे शांतपणे बसले. ज्योतिताईंनी आपलं डोकं गच्च धरून ठेवलं. त्यांना हे सारे दृश्य बघवे ना.
ताई, भाऊजी, मला वाटतं विक्रम आणि अनिल दोघांनाही रतन पसंत पडली आहे. रतनचे कोणाशी लग्न लावायचे हे ठरवावं लागेल. ही बाब आपण रतनवर सोपवूया का? तिला ठरवू द्या कोणाशी विवाह करायचा ते. बाजीरावांनी सांगितलं. यावर कोणाला विरोध करायचं धारिष्ट झालं नाही. घराबाहेर रामभाऊ तेथेच थांबले. काहीतरी गडबड झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. दोघा भावात वाद झालेला दिसतोय, म्हणून निर्णय रतनवर सोपवावा असे बाजीराव म्हणाले असं त्यांना वाटलं. रामभाऊ आलेला बघताच किसनरावाने विचारलं, राम, आत्ता रात्री दहा वाजता आलास, काय बातमी आणलीस? किसनरावांचं बोलणं ऐकून आत असलेल्या रतन आणि तिची आई देवा दिवाणखान्यात आल्या. दादा, मी जेवण झाल्यावर बाजीराव सरांना भेटायला गेलो. म्हटलं उद्या सकाळी किती वाजता भेटायचं ते ठरवू. पण घराजवळ जाताच आज जोरजोरात बोलण्याचा आवाज आला म्हणून बाहेरच थांबलो. शेवटी सरांचा आवाज ऐकला. माझ्या ऐकण्यानुसार वाटतं की आपली रतन त्या दोघाही भावांना पसंत पडली आहे. अगं बाई, नवलच म्हणायचं, रतनची आई म्हणाली. कोणाची पसंती कळवावी असा पेच त्यांना पडला असेल, रामभाऊ म्हणाले. म्हणून सर म्हणाले की रतनवर हा निर्णय सोपव. अरे वा, म्हणजे रतनने ठरवायचं कोणाशी लग्न करायचं ते, किसनराव म्हणाले. थोडा वेळ सगळे शांत बसले. असा काही प्रश्न समोर येईल असं त्यांना वाटलंच नाही. किसनराव म्हणाले, रतन बेटा, तुला आता ठरवावं लागेल मोठ्याशी लग्न करायचं की धाकट्या भावाशी. रतन थोडी शांत बसली. थोड्या वेळाने म्हणाली, बाबा, तुम्ही सांगितलं त्यावर विचार करते. मात्र बाबा, मी जो निर्णय घेईल तो तुम्हाला मान्य करावा लागेल, होय ना? होय बेटा, हो, तू जो निर्णय घेशील तो आम्ही मान्य करू. सकाळी साडेनऊ वाजता किसनराव, रतनची आई आणि रामभाऊ बाजीरावांच्या घरी आले. विनायकराव, ज्योत्स्नाताई आणि इतर सर्व मंडळी तिची वाट पाहत होते. या किसनराव, बाजीरावांनी स्वागत केलं. विनायकराव म्हणाले, किसनराव, रतन नाही आली का? किसनराव म्हणाले, आली आली आहे, शेजारी काकूसोबत आहे. मग तिला बोलवून घ्या. रतन आल्यावर विनायकराव म्हणाले, किसनराव, तुमची मुलगी रतन हुशार आहे, सालस आहे, तिचं बोलणं व्यवस्थित आहे, आम्हा सर्वांना ती आवडली. पण आम्ही एका धर्मसंकटात सापडलो आहोत. धर्मसंकट? किसनराव गडबडले. असं झालं की आम्ही काल तुमच्याकडून आल्यावर आमच्या दोघाही मुलांनी सांगितलं की त्यांना रतन पसंत आहे. काय? किसनराव आश्चर्याने बोलले. होय, म्हणून आम्ही सर्वांनी याच्यावर विचार केला आणि ठरवलं की या दोघा भावांपैकी कोणाशी विवाह करायचा हे रतनवर सोपवावा.
मग रतनकडे वळून विनायकराव म्हणाले, रतन बेटा, तुझा विक्रम आणि अनिल दोघांची माहिती दिली आहे. दोघेही पदवीधर आहेत. विक्रम सहकारी बँकेत तर अनिल एका खाजगी संस्थेत नोकरी करतो. तुझ्या स्वभावामुळे, तुझ्या वागण्यामुळे त्या दोघांनाही तू पसंत पडली. या दोघांपैकी कोणाची निवड करायची हे तू ठरव. तुझा निर्णय आम्ही सगळे मान्य करू. रतन शांत बसली. थोड्या वेळाने उठून ती आपल्या आईशेजारी उभी राहिली. खुर्चीवर बसलेल्या आईच्या खांद्यावर तिने आपले हात ठेवले. बाबा, तुम्ही माझ्यासमोर गहन समस्या ठेवली. मी मोठ्याची निवड केली तर धाकटा भाऊ नाराज होणार आणि धाकट्या भावाची निवड केली तर मोठा भाऊ नाराज होणार. नाराज झालेल्या धीरासोबत राहणं मला कठीण जाईल. माझी आणि त्याची वागताना कुचंबणा होईल. म्हणून मी दोघांपैकी कुणाही सोबत विवाह करणार नाही. तिचे बोलणं ऐकता सगळ्याच्या मुखातून शब्द बाहेर पडला, काय? रतन तिच्या बाबांकडे वळली. बाबा, तुम्ही म्हणाला होता की मी जो निर्णय घेईल तो तुम्ही मान्य कराल. इथे पतसंस्थेमध्ये काम करताना रोज महाराष्ट्र बँकेशी संबंध येतो. तेथे कॅशियर असलेले रा राजेश लोखंडे यांच्याशी माझे सूत जुळले आहे. माझे लग्न त्यांच्याशी लावून द्या. रतन असे म्हणाली आणि दरवाजावर काढलेल्या आपल्या चपला तिने पायात घातल्या आणि शेजारच्या काकांकडे चालायला लागली. सगळे दिग्बूड होऊन तिच्याकडे बघत राहिले. किशोररावने विनायकरावांना नमस्कार करीत म्हटले, येतो. ते रामभाऊ सगळे बाहेर पडले. जानकीबाई समोर ठेवलेल्या पोह्याच्या डिशेस आणि कप उचलायला लागल्या. बाजीरावांनी त्यांना मदत केली. तेव्हा जानकीबाई हळूच म्हणाल्या, अहो, तुमच्या क्रिकेटप्रमाणे रतनने एकाच गुगली बॉलने दोघाही भावांच्या विकेट घेतल्या म्हणायचं. त्या गंभीर प्रसंगात हसणं कठीण होतं, म्हणून बाजीरावने मोठ्या मुश्किलीने हात हसू आवरलं. पण तुम्ही रसिक हसू शकतात. धन्यवाद.